आजच्या आचार्य बाळशास्त्री जांभेकरांच्या जयंतीनिमित्त आणि मराठी पत्रकार दिनानिमित्त उपस्थित असलेल्या सर्व पत्रकार बांधवांचं, भगिनींचं स्वागत करतो. व्यासपीठावर उपस्थित असलेले व्हॉइस ऑफ मीडियाचे जिल्हा अध्यक्ष गोरक्षनाथ मध्ये मदने, मराठी पत्रकार परिषदेचे अध्यक्ष शामभाऊ तिवारी, श्रमिक पत्रकार संघाचे अध्यक्ष मंगेश सालपे, ज्येष्ठ पत्रकार राजा बोगराट, संगमनेर ग्रामीण पत्रकार संघाचे अध्यक्ष चंद्रकांत माले, उपस्थित सर्व सर्व सन्माननीय, परंतु आता जे आपल्या काम करताना जे संघटनेचे तुम्ही लोकांनी ज्यांना प्रतिनिधी दिले त्यांचाच नामोल्लेख केलाय, त्यामुळे कुणी कोणाला वाईट वाटून घेऊ नका.
नाही नाही काय नाही काय प्रॉब्लेम.
त्याबद्दल सर्वांचा नामोल्लेख करणं शक्य नाही, त्याबद्दल मी आपली दिलगिरी व्यक्त करतो. आज आपण सर्व पत्रकार दिनानिमित्त
हॅलो. हां,
आमच्या विनंतीला मान देऊन उपस्थित राहिला त्याबद्दल आपले स्वागत, आभार मानतो.
फोन करतो मी करतो.
येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरचा एक लोकप्रतिनिधी म्हणून आपल्या सगळ्यांचं मला सहकार्याची अपेक्षा आहे. यापूर्वी सुद्धा ज्यावेळेस मी माझ्या सामाजिक राजकीय जीवनाची सुरुवात केली होती त्यावेळेस मला तुमच्या सगळ्यांनी खूप साथ दिली, खूप प्रेम दिलं. समोरून मोठ्या प्रमाणात दबाव असताना माझ्यासारखा एक सामान्य कार्यकर्ता कुठल्याही जाहिरातदार नसताना मला सांभाळण्याचा आज पत्रकारांना पत्रकारिता करताना वृत्तपत्र चालवताना खूप मोठे आव्हान आहे. या आव्हानं असताना खर्चिक बाबी जास्त असताना सुद्धा कुणी आपल्या पत्रकार बांधवांनी हा कधी विचार केला नाही का आम्हाला संगमनेरमध्ये जे विरोधक जिवंत ठेवण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते तुम्ही सगळं पत्रकार बांधवांनी केलंय. त्यामुळं माझ्या विजयामागं मला कधीच कमीपणा वाटणार नाही. मी जे सांगतो जिथं जिथं मला जाणवलंय का माझ्या विजयामागं त्या सगळ्या लोकांचं योगदान होतं. आज तुम्ही व्यासपीठावर बसलेले, समोर बसलेले सगळ्यांचा माझ्या विजयामागं मोठा सहभाग होता, हे सुद्धा मी आपल्याला इथं नमूद करू इच्छितो. पांगरकर साहेब काही सूचना घेणार, आपण संवाद घेणार आहे सगळ्यांचे. आज ज्या निमित्तानं आपण येथे एकत्र आलोय ती म्हणजे पत्रकारिता. जगात पत्रकारिता आहे म्हणून क्षणाक्षणाची अपडेट आपल्यापर्यंत येते. आज जुन्या काळात मला माझा जुना काळ आठवतो, बरेच जण माझं छोटंसं सायबर कॅफे होतं, त्यावेळेस फ्लॉपीमधून फ्लॉपीचा जमाना होता, तुम्हाला वरती पाठवण्यासाठी फोटोची लगबग चालू राहायची सगळ्यांची. काशीनाथराव असतील, अण्णा काळे असतील, हे फोटो घेऊन आले का सगळ्यांचे फोन यायचे, नवले सरांचा फोन यायचा, सगळ्याच पत्रकारांचे फोन यायचे का अर्जंट आमच्या वरती संपादक. त्यावेळेसपासून जो आपला स्नेह ऋणानुबंध झाला तो आजपर्यंत तुम्ही सगळ्यांनी टिकून ठेवला. येणाऱ्या कालावधीमध्ये संगमनेरमध्ये सुद्धा संगमनेरच्या विकासासाठी मला काम करायचं आहे. निवडणुकीचा निकाल ज्या दिवशी आला त्याच दिवशी मी ज्यांनी मला मतदान केलं त्यांचा बी आभारी, ज्यांनी नाही केलं त्यांचे सुद्धा आभार मानले.
काम करताना माझ्याकडून कुठलाही भेदभाव केला जाणार नाही.
हॅलो, कार्यक्रम.
या आपल्या सर्वांसमोर मी यापूर्वी सुद्धा मी सांगितलं, आपल्या सर्वांसमोर ग्वाही देतो. आज संगमनेर शहराला जो काही विस्कळीतपणा आलाय, गेल्या कित्येक वर्षापासून ज्या पद्धतीने शहरामध्ये काही अतिक्रमणाचा विषय असेल, काही कठोर निर्णय घ्यावा लागतील, त्यामध्ये तुमच्या सगळ्यांचं सुद्धा मला सहकार्य लागेल. आज संगमनेरमध्ये मोठे प्रमाणात पोलीस खात्याचं म्हणा, महसूल खात्याचं म्हणा, काही गोष्टी तुमच्या पत्रकार बांधवांकडूनच मला समजतात. पण माझं विजन राहील का या तालुक्यात प्रत्येक शासकीय कार्यालयामध्ये गेलेला, ग्रामीण भागातून असो शहरातील असो, जो नागरिक आहे तो गेल्यानंतर त्याला सन्मान कसा मिळेल, त्याचं काम अडणार नाही, म्हणजे दलाल संस्कृती राहणार नाही, त्यासाठी माझा प्रयत्न राहील. अजून आपल्या संगमनेरातील आरोग्याचा प्रश्न एक बऱ्यापैकी गंभीर आहे, त्याच्यावर सुद्धा माझं काम चालू आहे.
हॅलो, कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात आहे, कार्यक्रमात
संगमनेरातील रस्ते असेल, पाण्याचे बी काही प्रश्न आहेत, आज रस्ते वेगवेगळ्या ठिकाणी खणले गेलेत.
सांगा.
मला माझं विजन खूप वेगळं आहे काम करण्यासाठी. लोकांनी माझ्यावर जो विश्वास टाकला आहे त्या विश्वासाला तडा जाणार नाही, परंतु विजन करताना मला तुमच्या सगळ्यांचा बी सहभाग लागणार आहे. तुमच्या सूचना असतील निश्चित मला मला पर्सनली सांगितल्या तरी चालतील, सार्वजनिक सांगितल्या तरी चालतील, मला कुठेही त्याच्यामध्ये कमीपणा वाटणार नाही. आणि सगळ्यांकडून मला यापूर्वी सुद्धा शिकायला मिळाले. त्यामुळे गावच्या समस्या लोकप्रतिनिधी बरोबर पत्रकारांना आज जो लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून ज्याला विचारलं जातं, आज तुम्ही खरंच मी सांगेल का संगमनेरमध्ये लोकशाहीचा चौथा स्तंभ होता म्हणून अमोल खताळ या तालुक्याचा आमदार झाला. आज एवढ्या मोठ्या सम्राटांसमोर, साखर सम्राट म्हणा, सगळे सम्राट सगळ्याच बाबतीत वाळूपासून तर सगळ्याच बाबतीत सम्राट असलेल्यांच्या समोर तुम्ही लोकांनी एक धाडस केलं. मला जनतेपर्यंत पोहोचण्याचं जे तुम्ही माध्यम आहे त्यामुळे मी पोहोचलो. आजच्या डिजिटल युगामध्ये आज पत्रकारितेत खूप बदल झाले. सरकारी पातळीवर सुद्धा आता आपल्याकडे अधिसूचीधारक पत्रकारांची संख्या कमी आहे आणि शासनाच्या धोरणानुसार त्या लोकांनाच काही लाभ मिळतो, बाकीचे त्यापासून वंचित राहिले. तर शहरातील व ग्रामीण भागातील पत्रकार बांधवांना सुद्धा माझं एक विनंती राहील, जर तुम्ही सगळ्यांनी मिळून तुमची जर शहर ग्रामीणची एक समिती बनवली तर मी तुम्हाला तुमच्या पत्रकार भवनासाठी दहा लाख रुपये माझ्या आमदार निधीतून जाहीर करतो. त्यासाठी जागा सुद्धा आपण शहरामध्ये तुमच्या समितीने मला जागा सुचवा. आपण प्रशासकीय पातळीवर करणार, नगर विकास खातं शिंदे साहेबांकडे, अजिबात काळजी करण्याचं कारण नाही. आज शिंदे साहेब असतील, महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री फडणवीस साहेब असतील, अजितदादा पवार असतील, निधीच्या बाबतीत सुद्धा मला अडचण येणार नाही. फक्त जागेचा जो काय आहे, काही जागा तुम्ही जर लोकांनी सुचवल्या तर दहा लाख रुपये मी माझे तत्काळ तुम्हाला आजच सांगतो, दहा लाख रुपये माझ्या निधीतून मी देतो. त्यामुळं येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्याकडून मला सुद्धा खूप मोठ्या अपेक्षा आहे.
कारण मी चुकत असेल तर मला ते निदर्शनास आणून देणं मी तुमचं काम आहे. आणि यापूर्वी सुद्धा तुम्ही त्या माध्यमातून प्रयत्न केलाय. माझ मी चुकत असेल, माझ्या कार्यकर्त्याकडून काही चुका होत असेल तर तुम्ही मला निदर्शनास आणून द्या. संगमनेरमध्ये कुठं अशांतता होण्याचा प्रयत्न असेल, तुमच्याकडे काही सोर्स तुमच्या आलं ते मला सांगा, त्यामध्ये मी आपल्या सर्वांच्या बरोबर राहील. आपण इथं सगळे मोठ्या संख्येने उपस्थित राहिला. आता मी बाकीचं सांगण्यात आज सहा जानेवारी अठराशे बारा अठराशे बारा ला कोकणात एका सामान्य कुटुंबात जन्माला, बत्तीस का बारा बाळशास्त्री यांचे जीवनमान अवघं चौतीस वर्षाचं होतं, पण त्याच्यामध्ये त्यांचा जो विचाराचा ठेवा, त्यांनी जे काम केलंय, आज त्यांच्या माध्यमातून आपण पुढे आलोय. आपण सर्व मोठ्या संख्येने माझं विजन यासाठी आपल्याला परत एकदा बसायचंय. आज आता मला काही सूचना आल्या होत्या की भाऊ आज खूप व्यस्त, आम्हाला यावर्षी यांनी मधने सरांनी मान्य केलं, एक समाधान आहे मला. त्या पत्रकारांचा संगमनेर तालुक्यामध्ये मान सन्मान वाढलाय. पत्रकारांना आजचे दिन आले, संगमनेरच्या पत्रकारांना आजचे दिन आले, कुठेतरी आनंद आहे, समाधान आहे. यापेक्षा अजून चांगले आजचे दिन पुढे भविष्यात बी येतील. भविष्यात आपल्या सर्वांकडून मला सहकार्य मिळो. या कार्यक्रमाला आपण सर्व उपस्थित राहिले त्याबद्दल मी आपल्या सर्वांचे आभार मानतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. आणि.